महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय एकनाथरावजीभाई शिंदे साहेब यांचे खाजगी सचिव व मुखेड कंधार भावी विधानसभेचे उमेदवार व आमदार म्हणून मी समिती संबतो असे आमचे नेते आदरणीय Balaji Patil Khatgaonkar साहेब, तसेच या नगरीचे मुखेड पंचायत समितीचे माजी सभापती आदरणीय अशोक पाटील रावीकर साहेब, शिवसेनेचे खंबीर तोफ लुटे मामा, तसेच मुक्रामाबाद नगरीचे पंदिलवार सावकार, मुखेड नगरीचे हटकर समाजाचे नेते डॉक्टर श्रीरामे साहेब, हटकर समाजाचा युवा नेतृत्व असे आमचे काशी भाऊ आणि या समाजाच्या संयोजनासाठी ज्यांनी पूर्ण आमचा हा होल्लर समाज पूर्ण या तालुक्यामध्ये गोळा करून आज मेळाव्याचं आयोजन केलं असे आमचे बंधू श्रीकांतजी काळे साहेब. साहेब, हटकर समाज फार मोठ्या प्रमाणात आहे, त्याच्या खांद्याला खांदा लावून लिंगायत समाज आहे, मराठा समाज आहे आणि मुस्लिम समाज साहेब या तालुक्यामध्ये त्याच परीनं आहे. तर मी एक मुस्लिम समाजाच्या काही समस्या आहेत साहेब आणि काही समाजाच्या समस्या आहेत की हा धनगर आणि हटकर समाज या भागामध्ये साहेब महाराष्ट्राचं कुलदैवत मसनेर हे देवस्थान या ठिकाणी आहे साहेब. आजपर्यंतचे आमदार आले, खासदार आले, पण समाजाला फक्त भूलथापा दिले, पण यांनी या भागाच्या या दैवताचं कधीच विचार केला नाही. या मसनेरच्या नावावर मतं घेतले, निवडून आलेत, पण या मसनेर देवस्थानचा विकास कशाच पर्यंत केला नाही. साहेब, मी तुम्हाला विनंती करतो की या मसनेर देवस्थानसाठी जास्तीचा निधी देऊन या ठिकाणी दर मंगळवारी आमचे धनगर बांधव या ठिकाणी आणि सर्व समाजाचे बांधव या ठिकाणी कार्यक्रम घेतात. त्यांना पाण्याची अडचण आहे, सभागृहाची अडचण आहे, तिथं राहायची अडचण आहे साहेब. या अडचणी आपण सोडावं. आणि साहेब, मुस्लिम समाजाच्या अशा अडचणी आहेत की साहेब की चालू आमदार साहेबांनी काल मुस्लिम समाजासाठी एक 20 लाखाचा निधी दिला. साहेब, तुम्हाला सांगतो, 10 वर्ष का आमदार झोपलेत का, ह्यांना मुस्लिम समाजाचा किळवला आला नाही का? मला आमदार साहेबाला सांगायचं आहे की इलेक्शनच्या तोंडावर तुम्ही उगा चॉकलेट दिल्याने आमच्या मुस्लिम समाजाचे हे करता, दिशाभूल करता. तर त्यांना आमदार साहेबाला मला सांगायचं आहे की तुम्ही या भागामध्ये रस्त्याचे उद्घाटन करता. साहेब, या मुक्रामाबाद नगरीच्या भागामध्ये असा कोणता रस्ता चांगला आहे की आमदार साहेबांनी उद्घाटनचा गावागाव करा? मला जनतेने सांगायला की कोणता रस्ता नीट आहे साहेब? गुडघ्याला खड्डे आहेत, गुडघ्याला चिखल आहे साहेब. आणि या भागातील मुस्लिम समाज साहेब तुम्हाला खंबीर टक्के सांगतो की तुमच्या पाठीशी राहणार आहे. आणि साहेब, अजून एक सांगतो की ह्या तालुक्यामध्ये चालू इथले जे आमदार आहेत त्यांच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे. हा जनसमुदाय तुम्हाला सांगत आहे साहेब, हा जनसमुदाय तुम्हाला हे साक्षी देत आहे की 100% येणाऱ्या 2024-25च्या इलेक्शनमध्ये तुम्ही या भागाचे आमदार म्हणून निवडून येणार आहात आणि या भागातून साहेब तुम्ही 100% मंत्री होणार आहात.